माझीया बुद्धाची काय वर्णावी महती, ज्ञानाचा दिवा त्यानं लाविला जगती. बुद्ध कणाकणात वसतो, श्वासाश्वासात जगतो, नवचैतन्याने फुलतो, दाही दिशात मावतो. बुद्ध मनामनात रुतलेला, शुद्ध रूपात हसलेला, सत्यासवेत भावलेला, शील समाधीच्या सामर्थ्यानं बलशाली असलेला. तो करुणेचा सागर, नीतिमत्तेचा आधार, दान त्यागाचा आचार, समतेच्या लोचनातून जपे मानवी शिवार. असा करुणामय शेतकरी करी मनाची मशागत, त्या अस्थिरमाण शेतातून पीक काढतो युगांतर. बुद्ध असे अंतरंगात शुद्ध, बुद्ध असे अंतरंगात शुद्ध, थांबवी विनाशी युद्ध, मानव मुक्तीचे मग वारे वाहेरे प्रबुद्ध. स्मित हास्यात त्याच्या असंख्य प्रश्नांची उत्तर, प्रज्ञाशील करुणेनं जगणे शिकवी निरंतर. उठे मनात काहूर, उठे मनात काहूर, जगणे होईल अस्थिर, बिंदास्त घ्यावा आधार तथागताचा. बुद्ध अवघाची ही शांत, जनमनाची सारी मिटवितो भ्रांत, जनमनाची सारी मिटवितो भ्रांत.